नमस्कार, Digital Aadivasi पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
शहादा तालुक्यातील असलोद शेत शिवारात सौर ऊर्जेच्या प्लेट, पाणी काढण्याच्या केबलसह मोटार चोरीला गेली आहे. तसेच याआधीही शेती साहित्य चोरीच्या घटना घडल्या आहेत. यामुळे स्थानिक शेतकरी त्रस्त झाले असून चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत असून याबाबत शेतकऱ्यांनी असलोद पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस हवालदार यांना निवेदन दिले आहे. सातपुड्यातील थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळ पर्यटनस्थळी रविवारी पर्यटकांची गर्दी उसळत असल्याने वाहतूक कोंडीही निर्माण होत आहे. पावसाळ्यात पर्यटनासाठी सातपुड्याच्या पर्वत रांगेत जाणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढत असून हौसेनवसे धबधबा परिसरात हुल्लडबाजी करताना दिसून येत असल्याने वादावादीचे प्रसंगही घडत आहेत. हे प्रकार टाळण्यासाठी तोरणमाळ पर्यटनस्थळी जादा पोलीस बंदोबस्त तैनात करण्याची गरज निर्माण झाली आहे. शहादा शहरातील तहसील कार्यालयात कामगार कार्डसाठी नागरिकांनी गर्दी केली होती. हजारो महिला आणि पुरुषांनी रात्री 9 वाजेपासूनच रांगा लावल्या होत्या. यावेळी अनेक नागरिकांनी रात्रभर तहसील कार्यालय परिसरातच लेकराबाळांसह मुक्काम ठोकला. नागरिकांच्या गर्दीमुळे परिसराला यात्रेचे स्वरूप आले होते. मात्र परिसरात प्रशासनाकडून कोणतीही सुविधा उपलब्ध नसल्यामुळे महिलांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. गाव म्हणजे विकासाचे खरे मूळस्थान. भारतातील बहुसंख्य लोकसंख्या ग्रामीण भागात राहत असल्याने या भागाच्या विकासाशिवाय देशाच्या सर्वांगीण प्रगतीची कल्पना अशक्य आहे. प्रशासन व ग्रामीण जनता यांच्यातील दुरावा कमी करून परस्पर विश्वासाचे नवे दुवे निर्माण करण्याच्या उद्देशाने नंदुरबार जिल्हा प्रशासनाने एक अभिनव पाऊल उचलले आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांच्या संकल्पनेतून ग्रामसंवाद अभियान 1 ऑगस्ट 2025 पासून जिल्ह्यात राबविण्यात येणार आहे. एक अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आला आहे. नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून ओळख पटविण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. नंदुरबार तालुक्यातील दुधाळे शिवारात 35 ते 40 वर्षे वयोगटातील पुरुषाचा मृतदेह आढळून आला.
नंदुरबार शहरातील अंधारे चौकात असलेल्या सुशोभीकरण सर्कलच्या ठिकाणी गोमातेची मूर्ती बसविण्यासाठी परवानगी द्यावी, अशी मागणी गोरक्षकांनी केली आहे. वाहतूक शाखेकडून नंदुरबार शहरात 26 आणि शहादा शहरातील 20 दुचाकींवर कारवाई करत बेकायदेशीर सायलेन्सर जप्त करण्यात आले. दंडात्मक संबंधितांवर कारवाई करण्यात आली. राज्य सरकारने जुन्या पीक विमा योजनेत सुधारणा करत नवीन पीक विमा योजना लागू केली आहे. जुन्या योजनेत मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार उघडकीस आल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती कृषिमंत्री डॉक्टर माणिकराव कोकाटे यांनी विधानपरिषदेत दिली. नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांना विविध कामांसाठी लागणारा उत्पन्न दाखला देण्याबाबत तलाठींकडून असमर्थता दर्शविण्यात आली होती. नागरिकांच्या स्वयं घोषणापत्राच्या आधारावरून उत्पन्न दाखला वितरित करण्यात यावा असे सांगून तलाठी उत्पन्न दाखला देण्याचे थांबवित असल्याचे निवेदन राज्य तलाठी संघाच्या नंदुरबार शाखेच्या वतीने दिलेल्या निवेदनात म्हटले होते. परंतु हा दाखला तलाठींनीच द्यावा असे आदेश नंदुरबार तहसीलदार कार्यालयाकडून काढण्यात आले आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात ई-ऑफिस प्रणालीचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. मंगळवारी हा उपक्रम पार पडला.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.